बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराड पुढील 24 तासात आत्मसमर्पण करण्याची शक्यता आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आतापर्यंत 4 आरोपींना अटक झाली असून मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराड अजून फरार आहे. त्याचबरोबर हत्या प्रकरणातील आणखी 3 जणांना पोलिसांच्या ताब्यात आलेले नाही. संतोष देशमुख हत्या प्रकरणाने राज्याचे वातावरण आता ढवळून निघाले आहे. सीआयडी या प्रकरणाचा तपास करत असून त्यांनी आता आरोपींभोवती फास आवळायला सुरुवात केली आहे. वाल्मिक कराडची आर्थिक नाकेबंदी केली आहे. त्याची पत्नी मंजिली कराड हिचीही पोलिसांकडून कसून अशी चौकशी सुरू आहे. आता आरोपींच्या संपत्तीवर सुद्धा टाच आणण्याची तयारी सुरू झाली आहे. त्यामुळे पुढील 24 तासात वाल्मिक कराड पोलिसांना शरण येण्याची शक्यता आता वर्तवली जात आहे. वाल्मिक कराडवर संतोष देशमुख यांच्या हत्येचा गुन्हा नाही. संतोष देशमुख यांची हत्या झाली त्या वादाच्या मुळाशी वाल्मिक कराडचा संबंध असल्याचा आरोप आहे. पवनचक्की कंपनीकडे 2 कोटींची खंडणी मागितल्याचा वाल्मिक कराडवर आरोप आहे. तर वाल्मिक कराड हाच संतोष देशमुख हत्याकांडाचा मास्टरमाइंड असल्याचा देखील आरोप हा वाल्मिक कराड याच्यावर आहे. वाल्मिक कराड हा मंत्री धनंजय मुंडे यांचा खास कार्यकर्ता असल्यामुळे त्याला अभय मिळत असल्याचा आरोप मस्साजोगचे ग्रामस्थ आणि विरोधी पक्षाचे नेते आता करत आहे. तर भाजप आमदार सुरेश धस यांचा आरोपाचा रोखही धनंजय मुंडे यांच्याकडेच आहे. विरोधी पक्षाने धनंजय मुंडे यांना राजीनाम्याची मागणी देखील केली आहे. धनंजय मुंडे जोपर्यंत मंत्रिमंडळात आहे तोपर्यंत संतोष देशमुख यांना न्याय मिळू शकत नाही अशी विरोधकांची मागणी आहे. Tushar Dhepale, Atal news, Beed.